तर एक्झाम्पल थ्री आहे eight lakh thirty nine thousand four hundred and seventy eight into six hundred and twenty five. आठ आठ लाख एकोणचाळीस हजार चारशे अठ्ठ्याहत्तर गुणिले सहाशे पंचवीस, ह्या दोन्हींचा गुणाकार करायचा आहे. तर आता असा गुणाकार आपण केला तरी आपल्याला उत्तर येणार आहे बरोबर, पण आपल्याला वेळ कमी कमीत कमी वेळात आपल्याला हे सॉल्व करायचं आहे. तर आता कसं सॉल्व करणार आपण हे कमीत कमी वेळात? तिथे सहाशे पंचवीस आपण हा नंबर ह्या पद्धतीने लिहू शकतो. सहाशे पंचवीस म्हणजेच काय, हा पंचवीसचा वर्ग आहे, आपल्याला माहिती आहे पंचवीसचा वर्ग सहाशे पंचवीस असतो, किंवा पाच चा चौथा घात, किंवा आपण हेच दहा भागिले दोन, दहा भागिले दोन किती येणार आहे, पाचचा चौथा भाग, ह्यानी ह्याला आपण गुणू. Eight three nine four seven eight into ten raise to four divided by two raise to four. ह्याचा अर्थ हा असा होतो. ही दुसरी स्टेप आहे, दुसरी पायरी लिहिली आपण. टेनचा चौथा घात किंवा ten raise to four and divided by two raise to four. Ten raise to four म्हणजे किती, ten raise to four equal to one two three four, म्हणजे ten square into ten square, that is hundred into hundred means ten thousand. Therefore into divided by two raised to four means two into two into two into two means sixteen. two into two four, four into four sixteen, divided by sixteen. आता आपलं सोपं काम झालेलं आहे, फक्त आपल्याला सोळाचा पाढा पाठ पाहिजे, नाहीतर मग दोन्ही भाग देऊन सुद्धा आपण किंवा पाचनी भाग देऊन सुद्धा आपण सॉल्व्ह करू शकतो. पण सोळाचा जर पाढा पाठ असेल तर आपण पटकन सॉल्व्ह करू शकतो. सिक्स्टीनचा टेबल हा आपल्याला पाठ पाहिजे. Eight three nine four seven eight. आता ह्याच्यावर एक दोन तीन चार, दोन तीन चार शून्य द्यायचे आणि भागिले सोळा. सोळाचा पाढा नाही, ते सिक्स्टीन टेबल आहे, सोळाचा पाढा आहे. तर आपल्याला भाग घालायचा आहे. पहिल्यांदा आपण काय करतो, आठला भाग जात नाही तर आपण त्र्याऐंशी संख्या घ्यायची. आता इथे आपण ह्या संख्येला सोळाने भाग घालून ह्या पद्धतीने भाग घाला, किंवा पाढा पाठ असतो तेव्हा सोळा एक सोळा आणि असं हातावर मोजून आपण सुद्धा डायरेक्ट भाग घालू शकतो. जर सोळाचा पाढा तुम्हाला पाठ नसेल तर इथे आपल्याला माहिती की ही समसंख्या आहे, ही पण समसंख्या आहे, even number and this is also even number. मग इथे ह्याला दोन्ही भाग जातो आणि ह्याला पण दोन्ही भाग जातो. मग बे आठी सोळा आणि ह्याला आता आपण भाग घालू. बे चोक आठ, बे एक बे, बे नऊ अठरा, बे साती चौदा, बे त्रिक सहा आणि बे नऊ अठरा आणि एक दोन तीन चार, एक दोन तीन चार. आता इथे आपल्याला अजून सोपं झालेलं आहे. Four one nine seven three nine zero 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 ह्याला एटनी डिवाइड करायचं आहे. आता आठ एक आठ, आठ पंचे चाळीस, आठ दोन्ही सोळा, तीन, आठ चौक बत्तीस, पाच, आठ पंचे आठ सख अठ्ठेचाळ, आठ सख अठ्ठेचाळ, पाच, आठ सख अठ्ठेचाळ, तीन नऊ, आठ पंचेचाळीस, आठ स आठ सख अठ्ठेचाळ, आठ आठ साठ साती छप्पन, आठ साती छप्पन्न, तीन उरले. मग आठ, आठ दोन सोळा, आठ त्रिक चोवीस, आठ त्रिक चोवीस, सहा उरले, शून्य, आठ साती छप्पन, आठ साती चौसष्ट, आठ साती छप्पन्न, खाली उरले चार, शून्य, मग आठ पंचे चाळीस आणि शून्य. तर तेच उत्तर येते five two four six seven three seven five zero. जर तुम्हाला सोळाचा पाढा पाठ नसेल तर तुम्ही आधी इथे दोन्ही इव्हन नंबर असल्यामुळे दोन्हीकडे आपण दोन्ही भाग देऊ शकतो, वरच्या संख्येला आणि खालच्या संख्येला दोन्ही आपल्याला भाग देता येतो, त्यामुळे आपल्याला असं हे उत्तर काढता येईल. तर आता उत्तर काय आलेले? Five two four six seven three seven five zero, five two four six seven three seven five zero.